काय करायला तर
हा
काय करायला हा नो काय करायला तुम्ही?
आम्ही
कपडे भराभरी करलोत ना उद्याची,
हा
कपडे भरा भले करायला लागल्या.
कुठं जायचंय व तुम्हाला कपडे भराभरी करून?
उद्या गावाकड
होय,
हा
दुसऱ्या कारखान्याला
मला यायचंय. मला बी.
यायचंय तुला.
चला यायचंय का?
हा बघ पप्पा, आम्ही बीच आणलंय.
म्हणलं भराभरी करून तर ठेवा, उद्याच उरकायचं नाही ना उद्याच उद्या.
हा बघा, आम्ही बीच आणलंय पप्पा, आम्ही बीच आणलंय
हो हो, ठेवा ठेवा भराभरी.
कपड्याची भराभरी पुन्हा तुमचं लय असतंय ना, आवरा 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 आवरा,
भाजून. बीच आणलंय, खा ना.
नका बाय मला ते
खा.
त्याच्यामुळं आताच भरून ठेवायला लागलो तुम्ही.
नको ना, माझं तोंड दुखायलंय आधीच.
कशाने दुखायलंय, कशाने दुखायलंय पोट?
काय.
आणि तू काय खालीस ग? तू काय खालीस?
बीच.
काय
बीच नाही, चिचुका चिचुका चिचुका
हा चुकाच खायले.
चुकाचं खायले
चिचुका.
ती चुका.
हा <laughs> बघ
तिला चुका म्हणायला आलं, चुकाचं खायले.
बन कुठला ठेवलं आहे?
कसे ठुलेले कोंबून कपडे.
ते तुझंच आहे, तुझंच आहे.
माझंच आहे.
हम्म.
म्हणजे चल ठेवू काय घालायला ही.
तू
माझा देश हो,
हो
माझा देश.
तुझा ड्रेस तर बापाचे लय मोठे कपडे आले होते बाई यंदा.
हा.
मग गावाकडे अजून तरी आहे तर म्हणायचे.
हम्म
बाबाचे शर्ट कमी पॅन्टच जास्त असतात. हा
हम्म
ही पण जमती घालायला.
ही ना
हम्म
ही हे घालू काय मग हे
हेच छान वाटले.
हे
हम्म
नाही बाय,
नको तुला का दात दुखायले काय? बघू दे बघू दे
मला दे ना, मला दे की ग,
हे बघू.
मला दे की.
हा तू घेतली होती ना दोन तीन?
कवा घेतले तर
हा
नाही.
किती आणलेस बघू?
एकच.
दोन तीन नव्हते, दोनच घेतले होते. मीठ टाकून भाजलेत ना.
नाही आहे भाजी, पण मिठाच्या तयार भाजीत ना तुकडे भाजून घेतले होते आधी.
हम्म मीठ टाकल्यावर नाही आटायला. आता हे काय, हे तर काय घातलाच नाही सांडलास तसा
घालू का उद्या?
घाल.
हम्म ते ठेवून दे, मग हे घालते मी. लॉंग लाची
मम्मी माझा करणार माझा मगाचा
हम्म तुझं
आणि दीदीच्या लग्नामध्ये हो की हे सांडलेलं नको पॉलिश.
त्या बापाला कोणता ठेवा ड्रेस वर ये.
कोणचा ठेवायचा एखादा
त्या बाप घालीत नाहीत ना ग.
पण एक कर कोणचा पण ठेवायचा एक.
हे पुन्हा ठुलेले मागत आहेत पुन्हा, तो ड्रेस द्या आणि हे ड्रेस द्या. हे ठेवू का?
ठुल्याला काढायचा नाही पुन्हा.
हे ठेवू का?
हो हो की आता चार पॅन्ट आहेत आणि तीनच शर्ट आहेत. हा चार पॅन्ट नाहीत पाच.
हम्म हे एक होतं की हे नाही का काढ उसत घालायला आपण.
हो पाच पॅन्ट आहेत.
हा हे बी किती वाटणे दोन घालाय. हे ह्याच्यावरलंच आहे ना, हे ना
त्यावरली पॅन्ट आहे ती. हा
हे ठेवून देते. हे हे ह्या पॅन्टवरलं आहे का?
हा
ह्याच्यावरलं हे आहे बघ.
हम्म ते पण ठेवून दे की, धुतलंय ना आता ते.
ते दुसऱ्या कपड्यात भरायला फाटके फाटके कपडे काढायचे ना साईडला टाकून देण्यासाठी. वाटाणे नद्याला असतं की नद्यात द्यायचं टाकून.
हम्म कसला ड्रेस पाहिजे तुला?
असला
असला काय
लॉंग ड्रेस.
माय काय ड्रेस आहे ग एवढा मोठा असतोय होय तुला येडा माय.
नाही बालकुसा नाचाय.
बालकोसा काय हक मला कशी डिझाईन आहे माझ्या ड्रेसला बघायची का? या बघ.
मम्मी मला असले डिझाईन आव मला असली डिझाईन आव
आव हेच भारी वाटन ग हे.
अगं ऐक ना काय म्हणाली तर ही.
आव आव
मला असली डिझाईन आण
बरं बरं तसलीच आणते डिझाईन तुला.
असला आणदेस.
हो हो
बघ मला हार पण आहे ह्याला आहे का हे?
मम्मी मला नाला
मला हार घालायची गरज नाही.
बरं बरं हरा तुला बी आणते हरा.
आव मला हाला ना.
आव हो हो आणते हरा.
काय करायचं कवर हसतोय? हा झालं नाही आणखीन?
नाही ना आता हे कपडे फाटके फाटके साईडला काढायला फेकून द्यायचे वाटाणे जाता जाता.
कवर मग कवर का लवकर मग पटापटा.
काय करायचंय?
काय नाही खाया पियाला बनवायचं दुखायला माणसाचं.
दुकानावर खाया पिया मागते का माणूस?
हम्म.
हा काय बाई अवघड आहे मग तुमचं.
उपाशी झोपतोय बाबा.
ते हुशार आहे की राव तुम्ही.
काय बनवायचा स्वयंपाक?
काही बनवा.
काय नाही बनवायचं, सकाळची कडी उरलेली आहे तीच.
ते स्वयंपाक आहे तिकडं.
नगवा कडी मला आंबट चिर खोकला यायला लागलाय.
कडी नको गई, त्यांना सर्दी झाली आधीच.
<coughs> खोकला
हे कसले असलं आहे ग हे, मला येईना बी ह्या ड्रेसच काय.
काय पण नाही हो. वर का रे?
ए उरका पटापट, तुमचा घाणा कवर असतोय का अजून? मला स्वयंपाक करायचा आहे, कवा करायचा आहे? साडेसहा वाजून गेल्या तर आठ वाजा हे सात वाजायला लागल्या तर
बरं बरं झालं ते उरकलंय.
मम्मी
पुन्हा अंदाजा कवा स्वयंपाक करायचा? लाईट नाही आधीच तर.
मम्मी मम्मी माझी गुणी आहे.
बॅटरीला हा ती कशाला गोणी?
माझीच आहे.
बरं तुझीच ठेव तिथं, ठेव राडा ठेव. जेवण लगेच डोक्यात बस.
झालं का सगळं इथलं लवकर?
झालंय झालंय आता झालं कपडे हे सगळे तुला ते काय
उरका पटापटा. दर ड्रेस ठेव माझा तिकडं.
तुला घालायचं नाही, उद्याच्याला घालायला ठेवायचं घेऊन
हा
येतोय.
येईन ना, बघूत आला तर घालूत, नाही तर मग
आता हे कपडे ह्याच्यात टाकावं लागते, भूत फाटलाय तरी त्या- त्याच्यातच टाकावं लागते ना.
त्यातच ठेवायचे.
हो हे फाटके कपडे काढे साईडला. काय
चहा बनव अद्रक टाकून.
किती बरे आहे
किती बऱ्या तरी चहा चहा मागापासून झाला की सकाळपासून चारदा झालाय चहा.
सकाळपासून चहा दिलास काय हो?
हा हा अय आता किती बारी मग
दी बनवून
मला कटाळा येतो ना बरं, दिवसभर काम केलंय ना मी आज.
मग बरं वाटतंय जरा अद्रकचा चहा प्यायल्यावर.
कटाळा करू नसतोय का माझ्या कामाचा लेक मातीनं.
कटाळा आता नवऱ्याच्या घरी गेल्यावर माझ्या नवऱ्याला माझ्या मला कटाळा आला आता.
<laughs>
बनव माय बनव.
मी चहा नाही बनवणार आता, मला स्वयंपाक बनवायचा आधीच इथं मम्मीचा इतका मठामध्ये राडा होता.
बरं काय कर, अद्रक टाकून चहा बनवून दे मला.
ते राडा काढून बसली.
ती बघा कशी राडा काढून बसली या.
ए, तिला ठेवू मला तिकडे एका कोपऱ्यात.
ठेवले ठेवले
ते कोण्या टायमाला काही काढते ती.
काय बी नाही म्हणजे त्याला कपडे भरायचं का और करणार आहे तर, म्हणून आता निम्या म्हणलं भरून ठेवते.
दे मला दे.
अस्मिता जल्दी करो.
अय हे ठेवू का तिचा ड्रेस का देऊ टाकून हे बी? होय ग
अद्रक थोडी जास्त टाक हा.
हे बी देऊ का?
राहू दे की, राहू दे.
हा राहू देऊ घालायला.
हम्म हा
अस्मिता अद्रक थोडी जास्त टाक.
बर
अद्रक थोडी जास्त टाकून
बनव बनव लवकर.
ती एक पॅन्ट तुमची फाटलेली ती बी द्यायला फेकून. त्या बाटलीला म्हणलंय पाय शिव का एक कापून ये.
शिव.
हो ते जरा टावेल कुचके आहे ते त्याला वरून निबर ही पॅन्टीच जरा लावते हे का नाही, ते सगळे देते टाकून आता.
हो हो
दाताना
झालं का चहा पिळा बनवायचा?
फाटके सगळे कपडे की ते तिकडं बाहेर नाहीत ना आता झाले ना.
हम्म हम्म तू पिणारच का?
हम्म आता पिऊ दे ना, मग पिले नाही ना.
एवढे कपडे फाटके निघले. ए धर, गॅस पुसाय ठेव तिकडं, तिकडं ठेव. काम करीत जायचंय पटापटा. झालं बाई आता बस.
आणू.
दमून गेलं माणूस दमून.
आणू.
काय म्हणते काय?
दूध पाकिट आणलं सोय.
त्यांना आणलं तर बापाने आणलं असतं.
तिथं ठेव ना पेटीवरच.
मधल्या कप्प्यात आहे का कोणच्या ग?
पेटीवरच ठेव ग.
होय, मधल्या कप्प्यात आहे का कोणच्या? हा, गवसलं गवसलं.
राहू दे, दाखवू नको.
नाही दाखवले नाही.
पेटीत नको ग माय, पेटीवर ठेवू.
बाई, अनुचा ड्रेस.
त्याला चार्जिंग करून आणायचंय का? असतं आहे याला चार्जिंग?
असं ना, बघ ना.
कुठे नाही याला चार्जिंग? लाईट दाखवलीस. हाय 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 चार्जिंग, पण तरी थोडंसं कमी त्याला जाऊन करून आणावं लागतं.
मोबाईल आणि हे आणि हे दोन्ही संग.
हम्म. इथं ठेवू काय वरीच काढून मग?
तुलाच का ग ही ना.